येथे आझाद मैदानात कुणब्यांचा एल्गार म्हणजे कुणबी समाजाचं आरक्षणामध्ये केलेली घुसखोरी आणि त्याच्याबद्दल केलेला हा मोर्चा आणि त्या मोर्चासाठी मला वाटतं मोठ्या उत्स्फूर्तपणे इथे आलेत ते माणगाववरून कुणबी बांधव आणि त्यांच्याकडून आपल्याला माहिती घ्यायची आहे की आज हा मोर्चा काढायची आपल्यावर वेळ का आली? दादा, मी म्हणतो मला एकच सांगा, हा मोर्चा काढायची आपल्यावर वेळ का आली? कोणाचं काय चुकलं?
कोणाचं काय चुकलं म्हणण्यापेक्षा आमच्या ताटातलं ज्यांनी घास ओढून घेतला त्याच्यामुळेच आम्हाला हा मोर्चा काढावा लागला.
पण ते मी सुद्धा त्याचा थोडाफार अभ्यास केला, मला वाटतं आपल्याला मोर्चा काढायची गरज होती का? बघा, मी काय म्हणतो तो का, माझा फक्त चुकत असेल तर तुम्ही मला सांगा. आपले पुढारी आहेत, सरकारामध्ये आपली लोकं आहेत, त्या सरकारानं काय मान्य केलं आहे की मराठा समाजाचं म्हणजे मराठा समाजाला कुणबीतून आरक्षण द्यावं.
त्यांनी एक सहारा घेतला हैदराबाद गॅजेटचा. त्या गॅजेटच्या विरोधातच आमचा हा एल्गार मोर्चा आहे, कारण त्या गॅजेटचा आधार धरून त्यांनी कुणब्यांचा ताटातला घास ओढून घेण्याचा प्रयत्न करत आहे.
बरोबर आहे, हे सुद्धा तुमचं बरोबर आहे. पण मी काय म्हटलं, आपल्या समाजाचे आमदार आहेत, खासदार आहेत, समजा आपल्या पुढारी आहेत, कार्यकर्ते आहेत, मला वाटतं जर त्यांनी आज आपल्याला दाद दिली नाही आणि आपण सर्वांनी त्या जे सरकार आपल्याला घुसखोरी करायला लावतोय त्याच्यातून बाहेर पडलो.
OBC समाजातील जेवढे पण जे नेते आहेत त्यांनी जर ह्या बाबतीत जर पुढाकार घेतला असता तर आज एवढ्या संख्येने त्या लोकांना उपस्थित राहण्याची गरज पडली नसती, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट असं आहे की ज्या सरकारने हा निर्णय घेतलेला आहे तो फार चुकीचा निर्णय आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला त्यांनी सामावून घेतलेलं नाही आहे. आमच्या त्या गोष्टीचा कुणबी समाजाचा त्यांनी विचार केलेला नाही आहे आणि आमच्या कुणब्यांचा जर विचार केला असता तर आमच्यावर पण ही आज वेळ आली नसती. एवढ्या संख्येने गावापासून इथपर्यंत लोकांची एवढी सगळी जे आज सगळ्यांना उपस्थित राहायला लागतोय त्या आमच्या सगळ्या पुढारी नेत्यांमुळेच, त्या कारणीभूत हे पुढारीच आहेत आमचे, जे OBC समाजातले जे पुढारी आहेत त्यांच्यामुळेच हे सगळी वेळ आलेली आहे आज.
म्हणजे आज OBC आणि म्हणजे कुणबी समाजसुद्धा OBCमध्येच आला, पण ते असताना आपले एवढे म्हणजे आपला समाज जवळजवळ 60% आहे. मग 60% असताना आपल्याला जर मोर्चा काढावा लागत असेल तर आपलं ते दुर्दैवी आहे. म्हणूनच तुम्हाला मी काय विचारतोय की समजा आपल्या या सगळ्या कुणबी बांधवांनी आणि OBC बांधवांनी समजा या शासनातूनच बाहेर पडायचं, आपलं सरकार स्थापन करायचं, नाही होऊ शकत?
नाही होऊ शकतं, पण तेवढी मेजॉरिटीने आमच्या या कुणबी समाजातील नेते म्हणजे आमदार खासदार हे नाहीच आहेत, त्यामुळे आमच्या बाजूने कोण तेवढा आता आहे नाही. आणि जे नेते आहेत ते सगळे OBC मधलेच आहेत, म्हणजे जे आम्हाला आमच्या एकत्र OBC मधून जे येतात ते आहेत, त्यांनी थोडाफार याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. परंतु कुणबी समाजातील असा कोणताही एकनिष्ठ असा नेता नाही की आम्हाला सगळ्यांना त्यांनी याच्यामध्ये हे घेऊन की हा आवाज उठवून सरकारपर्यंत पोहोचवायला पाहिजे, असं कोणीही अद्यापर्यंत करत केलेलं दिसत नाही आहे, त्यामुळे ही वेळ आली.
धन्यवाद दादा. पण याच्यापेक्षाही वेगळं काहीतरी आहे, पण आपण आपल्या समाजात राहून आपल्या समाजाची ससेहोलपट करतोय. बघा, पुढारी स्वार्थ साधतायत. तुम्हाला खरं पटतंय तुम्हाला? पुढारी स्वार्थ साधतायत, आपल्या गोरगरिबांची ससेहोलपट करतायत, आपल्याला ते फाशी देत आहेत. आज आमच्यावर म्हणजे हा मोर्चा काढायची गरजच नव्हती आपल्याला. आम्ही जर सगळे एकत्र आलो असतो तर कोण आपलं काही करू शकत नाही. हे पटतंय तुम्हाला? धन्यवाद दादा, खूप छान माहिती दिली. मला वाटतं अशाच प्रकारे आपण सर्वांनी जर एकत्र राहिलो तर नक्कीच आपण काहीतरी करू. आज आपण जर तसा निर्णय घेतला तर नक्कीच आपल्याला पुन्हा मोर्चा काढावा लागणार नाही असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं?
सरकारने ह्या गोष्टीची दखल घ्यायला पाहिजे. आज आतापर्यंत अजून लोक आले, अजून बरीचशी लोक येणं बाकी आहे आणि ज्यावेळेस हा दुपारपर्यंत एवढा सगळा परिसर भरला जाईल त्यावेळेस सरकारला नक्कीच ह्या गोष्टीची दखल घ्यावी लागेल आणि जो त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्यातून त्यांना माघार घेणे भागच आहे. जर त्यांनी नाही घेतलं तर आमच्या संघटनेच्या वतीने जे काही पुढचा निर्णय असेल ती संघटना घेईलच. परंतु आजच्या ह्या मोर्चाच्या निमित्ताने असं एवढं सांगू शकतो आम्ही की सरकारने ह्याच्यातून आम्हाला सुटका करून द्यावी आणि जो त्यांनी निर्णय घेतलेला आहे, जे जे आमच्या कुणबी समाजा ह्याच्यातून जे त्यांना दिलेलं आहे ते आम्हाला परत द्यावे, एवढीच आमची त्यांना विनंती आहे. नाही तर याच्या पुढे वेगळ्या पद्धतीचे मोर्चे निघतील अजून.
धन्यवाद दादा, खूप छान. मला वाटतं आज तो निर्णय लागलाच पाहिजे. याच्या पुढे आपल्याला मोर्चा काढावा लागू नये. तुम्ही आता मला सांगा, आपण कोकणातून किती गाड्या आल्या? 100 गाड्या आल्या. बाहेरच्या गाड्या आल्या?
जास्त गाड्या, 100पेक्षा जास्त गाड्या पूर्ण.
नाही नाही, 100 गाड्या फक्त एका माणसानं दिल्या आहेत.
हां,
म्हणजे त्या माणसाला आपल्या समाजाची जाण आहे. अशीच जाण असणारी लोकं जर निर्माण झाली तर आपल्याला पुन्हा कधी मोर्चा काढावा लागणार नाही. दादा, खूप छान माहिती दिली. आपण याच्यानंतर मला वाटतं आज आपल्या
नाही, पण सरकारने ह्याच्या पुढे जर विचार केला नाही तर जरी आमचे नेतृत्व नसलं तरी सर्वसामान्य जनता ही पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही आमचा हक्क मिळवल्याशिवाय गप्प बसणार नाही, एवढं निश्चित आहे.
नक्कीच दादा, मी तुमच्या मताशी सहमत आहे. मी त्याच विचाराने इथे आलो आहे, समजलं ना. मी फक्त ह्या यूट्यूब लाईव्हद्वारे काय करतोय, फक्त आपण काय करतोय फालतूपणा मुळीच नाही, समाजासाठी आणि सरकार आपल्यावर काय अन्याय करतोय याच गोष्टी फक्त सतत टाकत असतो.
आमच्या पुढील येणारी जी काही पिढी आहे त्यांच्यावर या गोष्टीचा अन्याय होऊ नये. अद्यापर्यंत आमच्यापर्यंत तरी ठीक आहे, परंतु येणारी पुढची पिढी त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची अशी वेळ येऊ नये म्हणूनच आम्ही हे आणि ज्या मराठा समाजाने 58 लाख जे दाखले दिलेले आहेत ते त्वरित त्यांनी रद्द करावे, कारण ते ग्राह्य धरू शकणारच नाही आहे, कारण त्याने सरकारने तो दिलेला निर्णय चुकीचा आहे. त्यामुळे खरोखरच सरकारने याची दखल घ्यावी आणि आजच्या या मोर्चाच्या अनुषंगाने जे लाखोच्या संख्येने आमचा जनसमुदाय इथं उपस्थित आहे त्याचा विचार करून सरकारने पुढील वेळ येऊन देऊ नये त्यांच्यावर, म्हणून त्या गोष्टीचा विचार करून आज कुणब्यांना न्याय द्यावा एवढी त्यांची आमची अपेक्षा आहे.
विशेष म्हणजे आम्ही वेगळं काही मागत नाही.
आम्ही आमचा हक्क आहे तोच मागतोय. आमच्या हक्कामध्ये दुसऱ्यांनी कुणी येऊ नये हीच आमची मागणी आहे. आमची त्या व्यतिरिक्त मागणीच नाही. आम्ही जे काही गव्हर्नमेंट सरकारने जे दिलं होतं त्याच्यात आम्ही समाधानी होतो. एवढे वर्ष जे आम्ही समाधानी असताना आणखीन दुसऱ्यांनी येऊन त्याच्यामध्ये हक्क प्राप्त करायचा हे योग्य नाही आणि म्हणून आम्हाला ही मोर्चा काढण्याची वेळ आली. त्यांनी त्यांचा हक्क अन्य कुठल्या वेगळ्या वेगळ्या मार्गातून मिळवून घ्यावा, परंतु आमच्या हक्कामध्ये त्यांनी येण्याचा प्रयत्न करू नये आणि ह्याच्यासाठी जर ते आले तर आम्ही गप्प बसणार नाही सर्वसामान्य.
धन्यवाद दादा. अशाच प्रकारे सर्वांनी जिद्द धरा. आपण 100% आपल्या कुणबी समाजाला न्याय द्यायला भाग पाडू आणि शासनाला नक्कीच आमच्या मागे यायला लावू, अशी सर्वांनी जिद्द धरा. धन्यवाद.
जय कुणबी! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! जय भवानी!
धन्यवाद.